सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इनाम धामणी रेल्वे ब्रिजच्या वर रेल्वे पटरीवर 25 वर्षीय युवकाचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची माहिती रेल्वे पोलीस आणि सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास कळवली आहे. पोलीस स्टेशनमधून स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास घटनास्थळी बोलवण्यात आले. रुग्णवाहिकासहित मयत व्यक्ती संतोष नावी, वय वर्ष 24 असे नाव असून राहणार मूळ प्रवास रहिवासी कर्नाटक बरडोल असे असून तो मजुरीसाठी सांगलीत इनामधामणी येथे राहत होता. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेहाचे तुकडे जुळून शासकीय रुग्णालय सांगली येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आले. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, अमीर नदाफ, आकाश कोलप, अमर तेलसंग, शिवराज टाकळे इत्यादी होते.